दापोली दाभोळ रोडवर आंब्याचं भलं मोठं झाड कोसळलं. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. दापोली दाभोळ रोडवर गुरांच्या दवाखान्याबाहेर शनिवारी रात्री एक भलं मोठं झाड कोसळलं. रात्री 10 वाजून 27 मिनिटांनी आंब्याचं हे महाकाय वृक्ष कोसळलं. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आता हे झाड बाजूला करून पदपाथ मोकळी करणं गरजेचं आहे. दापोली दाभोळ रोडवर गुरांच्या दवाखान्याबाहेर पडलेलं हे झाड जर का उजव्या बाजूला कोसळलं असतं तर नक्कीच दुर्घटना घडली असती. तसंच विजेचे पोल पडून वीज प्रवाह खंडित झाला असता. मात्र सुदैवाने तसं काहीही झालं नाही. परंतु आता हे झाड बाजूला करून पदपाथ मोकळं करून देणे गरजेचे आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.